बहुचर्चित शिवसेना कोणाची व कोणते सदस्य पात्र कोणते अपात्र होणार याचा विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निर्णय दिला. शिवसेना शिंदेंची आहे असा निर्णय येताच शिवसेना Amravati जिल्हा प्रमुख अरुण पडोळे यांच्यासह जिल्ह्यातील शिवसैनिकांनी मोठा जल्लोष केला. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख व आमदार बच्चू कडू या जल्लोषात सहभागी झाले. यावेळी ढोलताशे व फटाक्यांची आतिषबाजी करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समर्थनार्थ कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. Bureau report, Amravati breaking.
निकाल आज समोर आलेला आहे. शिवसेना कुणाची, शिंदेची शिवसेना झालेली आहे, कसं पाहता?
खरं तर त्याच्यात मेहनत आहे, प्रचंड काम शिंदे साहेबांनी केले. जी काही माहिती कसं आहे का आखरी निकाल हा अधिक पुराव्याच्या जमेच्या बाजूने लागत असतो आणि 50-56 आमदारापैकी 40 आमदार जर शिंदे साहेबांच्या बाजूने आहे, अर्थातच शिवसेना तिकडे आहे, हे त्याच्यातून स्पष्ट झालेलं आहे.
दोन मागे, दोन मागे, दोन
भाऊ, दोन्ही गटाने आमदार अपात्र संदर्भात याचिका दाखल केलेल्या होत्या, परंतु याचिका त्यांनी फेटाळलेली आहेत आणि दोन्ही गटाच्या आमदारांना पात्र ठरवलेले आहेत. कसं पाहता? एकीकडे शिवसेना शिंदेची, परंतु आमदार अपात्रतेवर अध्यक्षांनी कुठलाही निकाल दिलेला नाही.
दोन दुसरे.
मला वाटते खूप संतुलन ठेवलेलं आहे निकालामध्ये आणि कोणालाही नाराज न करता आता आपापल्या ताकदीवर लढा असा त्याचा उद्देश आहे.
भाऊ, उद्धव ठाकरे म्हणतात की मॅच फिक्स होती ही, काय सांगाल?
पण निकाल कोणाच्या विरोधात गेलं तर हेच बयान असतं, आमच्या विरोधात गेलं असतं आम्ही असंच म्हटलं असतं.
भाजपकडून संविधान बदलवण्याची ही प्रक्रिया सुरू आहे असा आरोप जो आहे आदित्य ठाकरेंनी केला सध्या.
याचा ना तर संविधानाचा काही फार महत्त्व, कुठलाही विषय कुठं लावण्यात काही अर्थ नाही.
आधी एकनाथ शिंदेंनी आमच्या पाठीत खंजीर खुपसला, आता नार्वेकरांनी खुपसला असा आरोप आहे, संजय राऊत बोलतात.
मला असं वाटतं का कुठलीही गोष्ट एकतर्फी पाहता कामा नये. आपण शिंदे साहेबांवर आरोप करत असताना आपल्यामध्ये काय कमी आहे, आपल्यामध्ये काही दोष आहे हे तपासणं फार गरजेचं आहे.
काय सांगा?
खरी पाहिलं तर आजचा जो निकाल आहे हा निकाल खरोखर आजच्या निकालावरून माहीत पडलं की खरी शिवसेनेचे वारसदार कोण आहे. जे शिवसेना बाळासाहेबांच्या विचारावर चालवत होती तेच विचार घेऊन सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे पुढे निघाले. त्यांच्यासोबत 56 जवळपास आमदार त्यांच्यासोबत आले आणि देर से लगे लेकिन अच्छा लगे तो आज निकाल लागलेला आहे आणि तो खरोखर जो निकाल लागलेला तो निकाल खरोखर शिवसेनेच्या हक्काचा होता, एकनाथजी शिंदे साहेबांच्या हक्काचा होता, तो आज सगळ्यांना दिसून पडलेला आहे.
जल्लोष.
आज पाहू गेला तर माझा वाढदिवस पण आहे आणि माझ्या वाढदिवसाच्या औचित्यावर आज आमच्या शिवसेना पक्षाचा निकाल लागलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही आता इथे जल्लोष करू आणि माझ्या वाढदिवसाला भाऊ पण आलेले आहे आणि माझ्यासोबत आमच्यासोबत असते आणि मी त्यांचा लहानपणापासूनचा कार्यकर्ता आहे. त्या अनुषंगाने आता आम्ही जल्लोष करूया. तुम्ही बघून घ्या जल्लोष कसा करतो तो.